तर फ्रेंड, संध्याकाळ झाली, सॉरी दुपार झाली. आम्ही जेवायच्या आधी इथे असंच बसलेलो आहोत. आम्हाला खूप कंटाळा आलाय म्हणून स्वाती स्वाती आतू, मी आणि पप्पा अंताक्षरी खेळतोय. अंताक्षरी ना, मग काय खेळतोय?
नाव, गाव, फळ, फुल.
नाव, गाव, फळ, फूल आणि सिटी, कंट्री ना. तर आतू, र वरून एका ह्याचं नाव बोल. थांब दा थांबा मी तुम्हाला दाखव.
सिटी.
आता आतू, र वरून सिटीचं नाव आणि कंट्रीचं नाव सांग पटापट.
सिटी रायपूर.
हा, सिटी राजापूर.
राजापूर.
हा ठीक आहे, राजापूर.
हा, कंट्री
हा, कंट्री
रशिया.
रशिया.
आणि काय राहिलं?
फुल.
फुल राहिलं, फुल राहणार नाही, रोज बोलली ती.
रोज.
आता पप्पा तुम्ही.
आणि
र वरूनच.
नाही,
प्राणी.
मग
दुसऱ्या कोणत्या तरी लेटर वरून.
तू सांग लेटर.
एम.
म वरून.
हा,
म वरून मुलीचं नाव मंजू.
मंजू.
<laughs> आणि म वरून मुलाचं नाव महेश.
मंजू.
आ वाव, तुझ्या मित्राचं नाव आहे.
<laughs> आणि म वरून शहराचं नाव मुंबई.
हा, ओ our city.
हा, our city. आणि म वरून कंट्री
ओके,
कंट्री कोणती आहे?
म वरून कंट्री मलेशिया.
मलेशिया.
मग
आणि फुल मोगरा.
फुल मोगरा. आमच्याकडे मोगऱ्याचं झाड आहे, दाखवते मी तुम्हाला. हे बघा मोगऱ्याचे.
अरे काय पकवते, मोगऱ्याचं आहे ते.
हा मग मोगऱ्याचंच आहे,
चल काय पण.
मोगऱ्याचंच आहे.
अरे ते असं शोच झाड आहे, त्याला छोटी छोटी सफेद फुलं येतात.
अच्छा, शोच आहे, मला वाटलं मोगऱ्याच आहे.
जेवणाची तयारी चालली आहे. जेवणामध्ये आहेत कुर्ले, तिखट डाळ, व्हेज खाणाऱ्यांना तिखट डाळ, केळफुलाची भाजी चण्याची डाळ घालून, आणि नॉनव्हेज खाणाऱ्यांना कुर्ले. सगळं वाटप काढायचं काम चालू आहे. आणि इथे माझी फेवरेट डिश शहाळ.
श्रेयसची फेवरेट तिखट डाळ. वाव, इथून हे छत किती छान दिसतंय, पिंक पिंक बाहेर. सगळे जेवायला बसलेत वळीत. आज मंडळी वाढली, मग वळीत जेवतोय. तर आता बाबू झोपलाय, मी पण जेवून घेते. अस्मी वाट बघते, अरे आई ते काढून दे ना, तर थोडंसं काढून दिलंय आतूने, आता पुढचं तिला काढून भरवत राहायचंय. तर मी पण जेवणार भरवता भरवता, तोपर्यंत काय माझे पेशन्स राहणार नाहीत. तर आम्ही एकत्र जेवणार, अस्मी आणि मी. आणि मग पुढच्या कामांना सुरुवात करायची आहे. आता एकच दिवस राहिलाय, आमच्याकडे mhaal आहे. तर म्हाळाची बरीच कामं आहेत. तर भांडी वगैरे काढून ठेवली आहेत सकाळी, मला ते शूट करता आलं नाही, खूप गडबड चाललेली, एवढं सगळं जेवण वाटप सगळेजण होते, पण प्रत्येक जण बिझी होता, प्रत्येक जण आपापल्या कामामध्ये खूप जास्त बिझी होता. तर जेवतो आणि पुढच्या कामांना सुरुवात करतो. काय ग माहेरवासिणी, गेला का घास खाली?
कुर्ल्याचा काला गेला.
बिचारी सव्वा एकला आतमध्ये आली, भूक लागली आणि कुर्ल्याचं कालन उकळत होतं. आज कुर्ल्यांचा बेत आहे, कुर्ल्यांचा बेत जमतंय ना? हो मॅडम, एवढी मेहनत करून एवढंच निघतं.
या कुर्ले खायला.
कसं आहे आरती?
मस्त छान.
आता मस्तपैकी झोपा जेवण झाल्यावर. आणि कसली भाजी आहे? तुम्ही व्हेज जेवताय का? बघू, गावचे कुर्ले नेहमी मिळत नाहीत, आज खा रसा. केळफुलाची भाजी, कुर्ल्यांचं कालान, तिखट डाळ आणि अजून अर्धी मंडळी संध्याकाळी भरतील. जेव जेव, पोटभर जेव. तिखट डाळ आहे ना?
तर मित्रांनो, उद्या आमच्याकडे कडे काय ते
mhaal.
mhaal आहे, काय mhaal आहे म्हणून तात्या बाबा शेण सारवतायत. बघा,
मग म्हाळाला काय असते, जेवण असते सगळ्यांना.
जेवण असतं सगळ्यांना.
हम्म बघ आता तू सारवते का?
अजिबात नाही.
सारव ना, मे मध्ये सारवलेलंस ना.
तर मित्रांनो, पप्पा इथे कचरा काढतायत. मी खाली उतरते. बापरे, उतार आहे. हाय पप्पा, कोणत्या झाडांनी कचरा काढताय सांगा जरा फ्रेंड्सना.
वाढवण हिराची.
येस. आहा, मी इथे बसली आहे मित्रांनो, मजा येते मला ना पप्पा?
हम्म आता इकडे काय चॉकलेट विकलेट खाऊन कचरा टाकायचा नाही हा. खराब.
Okay okay okay.
मी तर पप्पा चॉकलेट खातच नाही. दादाला सांगा, दा- दादा चॉकलेट खातो आणि अस्मीला सांगा. तर इथे तात्या बाबा शेण काढतायत. हे बघा, त्यांचे पाय पूर्ण शेणाने भरले आहेत. तात्या बाबा, तुमका घाण नाही वाटत?
हम्म. हम्म.
नाही? अशी तुला वाटत घाण? ना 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 मला वाटत घाण वाटत तुला शेणाने? घाण वाटत तुला? मला पण वाटत.
ठीक आहे.
चलो, हे बघा, अर्ध शेण सारवून झालंय. आणि मी तुम्हाला दाखवते आरती आतू वगैरे सगळे काय करतायत. भांडी घासतात त्या लोक, ती लोक. हाय आई,
हाय.
काय करताय तुम्ही?
काय नाही, भांडी घासतोय.
भांडी घासताय आणि इथे सुकावून ठेवतायत उन्हामध्ये ना. आणि हे बघा माझी सायकल दादानी तोडली, ते सगळं सपोर्टिंग वायर काढून टाकली त्याची. ओहो, तुम्ही शेण सारवते हो. अरे सगळीकडे सारव, माझ्यावर नको उडवू. ए बाबा, मी वायपर घे, मी घेतलेला आधी, आपण दोघं. सगळीकडे अरे असंच करायचं, सगळीकडे सारवायचे.
काय सारवते दाखव.
पप्पा, मी हात घालू?
घाल.
मी गावठी आहे म्हणून मी हाताने सारवते.
गावठी नको. आणि ही बॉयलर आहे काय?
ताई, तुला कसं वाटतंय हाताने सारवायला? मजा येते मला तर. बाव, किती मजा येते.
हे बघ अजून आलं, हे बघ.
हा? ये! अजून शेण सारवायला ना गावाला मला खूप मजा येते.
अस्मी हात दुखणार.
गावची, माझी गावची आई आधी अं, शेण सारवायची, तेव्हा मी बघायची कशी सारवायची, तेव्हा मग तिच्याकडून मी शिकली.
अस्मी कसं वाटतं?
असं मी कसंच नाही वाटत, कारण कधी मी हातच नाही घातलाय.
हम्म.
एकदम घाण बोलते.
अ एकदम घाण, मला तर एकदम छान.
फ्रेंड, कोणाला कोणाला शेणात हात घालायला आवडतं आणि शेण सारवायला आवडतं त्यांनी कमेंट करून नक्की सांगा.
कोण कोण हात लावणार नाही आणि कोणाक गरज नाही.
सगळं सामान भटजी विकता एका पेटीत हा, नारळ काढून ठेवले.
अरे मी लावतो ना हात. अरे हा गेटअप बघा, हे प्लेट वगैरे हे शोधून आणतायत ना. हा हे प्लेट वगैरे हे ना अमेझॉनच्या खोऱ्यातून शोधून आणतायत. त्यांचं गेटअप तरी असं सांगतोय.
घरात एवढ्या लाईट असताना तुम्ही लाईट लावून शोधाशोध करताय.
हे पानवाले.
अरे नाही, ते शोधतायत म्हणजे कुठे ते अमेझॉनच्या खोऱ्यात जातायत, नंतर तिथे प्लेट बीट शोध करतायत.
बघू कुठे येतो अमेझॉनचं खोरं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे आहे आमचं अमेझॉनचं खोरं. म्हणजे इथे सगळं आमचं गणपतीचं सामान वगैरे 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 जे गरजेचं आहे वस्तू, पण नेहमी लागत नाहीत, पण ते अतिशय आवश्यक असतात वेळीच, त्या इथे आम्ही बंद करून ठेवतो या खोलीमध्ये. आणि इथे शोधायचं म्हणजे ती बॅटरी लावावी लागते बाबांना. आणि आता इथे नाश्ता चालू आहे, संध्याकाळची न्याहारी. काय रे ओसरगाववाल्या, नेहमी विसरतात सगळे तुला दुधाची चहा द्यायला, <laughs> है ना बिचारा. थांब दूध घालते. काकीनी परड्यातली भाजी काढून आणली आहे, शिराळी, कोळे कोवळी भेंडी, सफेद भेंडी आहे ती, आणि वाली.
आणि दोन काकड्या हो.
आणि या भाज्यांना एवढी चव असणार आहे ना बनवल्यानंतर, म्हणजे आपण जी मुंबईला घेऊन भाजी बनवतो त्या भाज्या या खाणार नाहीत, पण इथे बनवलेली भाजी आई कशी वेगळी लागते.
मी खाणार खाल्ली होती मी.
हा,
हा, असली सगळी भाजी खाल्ली त्या दिवशी.
वालीची भाजी अस्मीने त्या दिवशी मामद्या दिवशी पाचही भाज्या खाल्ल्या होत्या.
काय करते का
खरं सराला आता मी कडे काढते.
तू? काढते?
हा, मी काढले नाहीयेत हे, काढलेले आहेत, मी फक्त प्रिटेंड कर.
हम्म, प्रिटेंड करते.
भेंडीची भाजी स्पेशल, भेंड्याची भाजी,
गावठी भेंड्याची भाजी.
परड्यातले भेंडे आणले, तोडून आणली, चिरली आणि लगेच भाजी, ती पण चुलीवर. एवढं ताजं ताजं जेवण. आणि आतू आमची जेवणात हुशारच आहे, <laughs> हाताला चव आहे आतूच्या. आणि इथे दुसरी खोबरं खाणारी आतू पण बसली आहे.
आणि अबे इथे खोबरं खायला बसली.
अश्मीची अस्मी हिची सावली आहे. हे कढीच आहे ना ताकाची?
हा, कढीच आहे, पण आई बोलली खाऊन टाक.
का ग?
हा, म्हणजे भाजीला एवढं वापर कमी पडणार ना, आता तेवढं पाहिजे तेवढं घे, बाकीचं तू खा.
हा. अच्छा, म्हणजे तुला पण मिळालं.
हा.
ताकाची कढी पण आहे आज थोडीशी.
आज मी धावत येईन.
हा, अस्मीला नको आता, तिचं पोट बिघडलं.
अस्मिनी ऐकलं तर अस्मी पण येईल दावत. हा, आता होरीतलं सामान बाहेर काढलंय पाटल्या दाराच्या पडवीमध्ये. तिकडे जरा जागा हवी आहे म्हणून. मस्त वाटतंय ना इथे करायला?
छान वाटतंय.
दे ना, मी करते आता.
कर कर. आता दुसरी आतू बसतेय. हा
तेव्हा तुम्ही इथे करताय?
मिरची पण घातली आहे वाटतं याच्यात.
हा, अगं दोन मिरच्या भाजून हव्या होत्या. मारुती बोलली त्याच्यातच घालूया, भाजून निघतील अशीच खायला. छान आहे दिसते.
मस्त लागते ती.
हम्म. आणि इथे अभ्यास चाललाय आणि अभ्यास करतायत ही शहाणी बाळं. खेळून खेळून दमली आहेत दिवसभर. म्हटलं आता थोडा अभ्यास करा, कारण शाळा ऑलरेडी तिथे चालू आहे, पण आमच्या कार्यक्रमासाठी आपण सुट्टी घेतली आहे ना. मग ह्या मुलीचं काय असतं माहितीये, होमवर्क आला की तो पटकन कंप्लीट करायची आणि बुक ठेवायची पिशवीत भरून आणि पळायचं पुढल्या दाराला. ए शशा, ए शशा, इकडे बघ. अरे देखो तो.
अरे कोण आला रे?
कधीपासून आम्ही वाट बघतोय, आता येईल, आता येईल, आता येईल.
अरे उशीर झाला.
अरे हो हो हो.
ए बाबू,
इथं हुशार दाखवतो.
हा
ए, इकडे बघ.
आजीला बघतोय की लाजला?
चलो, काय
हा, येते येते.
आजी झोपलेला काय?
करू काय करू
झोपलेला. काय करायचं?
ए बाबू सांग काय करायचं सांग.
काय करू सांग, काय करू?
अरे म्हणजे तो सांगतो.
हा
हा, पाय बी धुवायला सांगणार.
अरे बापरे, सांग बरं आहे. बरं, आता पुढच्या वेळी घरा- घरात काय कोण नसला तरी पण हे करू शकतो प्रियांश.
काय काय करू आता, पण त्याका माहिती आहे सगळं.
हा, हा? अवनी सांगायची नाही हळद कुंकू लावल्यावर. अरे तांदूळ लाव.
ठीक आहे.
तिची वाट बघता तुम्ही.
अच्छा, म्हणजे तांब्या आई तिकडे गेली ना, त्या आणून डोळ्याला लावायची वाट बघते.
तो हा ते सगळ्या विधी झाल्याच्या नंतरच तो एंट्री करणार घरात.
होय काय?
आता बघा, आता बघा, आता बघा.
पाणी पण वतायला सांगणार. अगं बाय, झालं?
सोनू काय करू?
पाणीवत.
हे बरं आहे. हा
हा या महाराज या घरात.
झल्ला.
या, आता तुम्ही येऊ शकतात या.
अवनी सोड त्याला.
गणपती बाप्पा मोरया. ये लवकर सोनू. आता आमचा दुसरा दुसरा किलबिलाट आलेला आहे.
अरे चल.
बाप्पा मोरया.
जो दिसतोय तो शांत, पण तसं काहीच नाहीये. वादळापूर्वीची शांतता आहे.
बहीण किती द्यायची
अरे बहिणी
किती बहीण वाट बघत होती.
बहिणीन वाढ.
म्हणजे अवनी श्रेयसची आतुरतेने वाट बघत होती आणि अस्मी प्रियंशची आतुरतेने वाट बघत होती.
या या या
म्हणजे तिचा क्राईम पार्टनर आलाय अस्मिचा.
या.
नमस्कार.
नमस्कार.
तर मित्रांनो, रात्रीचे खूप मच्छर चावतात म्हणून आम्ही जुगाड केलाय. थांबा, मी तुम्हाला दाखवते. पप्पांनी जुगाड केलाय. बाबा बाबा आणि हा बघा, हा बघा प्रियांश, प्रियांश
ए एक ते एक दाखव, नंतर दाखव परत.
हे बघा.
माझा फोन आण, फोन. हा माझा फोन आणायला सांग दीदीला.
मी पण थोडं टाकतो, थांबा.
अरे घाण पाय का घाण पाय, चांगला पाय आहे.
हे बघा, इथे टाकायचं असं असं टाकायचं.
हे ते नाही, ते जळलेलं आहे.
आहा, जळलेलं जाऊ देत ना, जळू देत ना अजून.
आणि दीदी ब दीदी आणि
आणि ही दीदी आणि हा प्रियांश, ह्या दोघांची एक टीम आहे आणि श्रेयस दादाची आणि माझी एक टीम आहे. ह्या दोघांच्या टीमचं नाव आहे कच्चा लिंबू. आपल्या दोघांच्या टीमचं नाव काय आहे दादा? माहिती नाही, माहित नाही.
पक्का लिंबू.
कोणाच्या पुढ्यात जेवायला बसलाय तू? सगळ्यांच्या पुढे जेवायला बसलाय? हा सोनू, प्रियांश हा बोलणार नाही पण बरंच काय काय करतो ना बोलता है ना. ह्याच्या क्वालिटीज ह्याच्या क्वालिटीज समजून घ्यायच्या असतील तर ह्याला भेटच द्यावी लागेल.
तुम्हाला तुम्हाला हा तोंडावरून हा तोंडावरून क्यूट वाटतो आणि हे शहाणा वाटतो, शहाणा मुलगा वाटतो, पण हा तसा नाहीये, आगाव आहे, आगाव.
<laughs> नाही, शाणा आहे.
शहाणा अजिबात नाही.
ए दादाचं लोणचं पळवलं, व्हेरी गुड. <laughs> आणि इथे बसली आतूच्या बाजूला परत.
काय नाही ते काला
म्हणा केकरा दे. म्हटलं कोणी केलंय खेकडा?
हे घे, हे घे पिंकी.
दुपारी होता तो काय
केकरा.
खेकडा.
त्याका लोणचं दे ग बाबूला.
बाबू तुझं लोणचं पळवलं?
बघितलं तुम्ही?
बघितलं. सगळे जेवायला बसलेत आता. पुन्हा एकदा आमची वळ भरली आहे पहिल्यासारखी. तर आता फायनल चर्चा चालली आहे की भटांना कुठलं सामान त्यांनी सांगितलंय, तर त्यांची पिशवी वेगळी केली, आचार्यांची पिशवी जेवणाच्या सामानाची वेगळी केली आहे. इथे ही भांडी घासून सुकवून रेडी आहेत आणि अजून बरीचशी कामं बाकी आहेत.
गृहप्रवेशा दिवशी आला नाही का?
सांगत होता आता
तुला माहितीये की फ्लावर माहितीये?
आणि हा कोण आहे? ए सोनू,
I love my India.
अरे काय सांगतो दादा तुला?
I love my
मला घे सांगतो. हो, विवानला पिंकी काकीने घेतलाय तर प्रियान सांगतोय मला उचलून घे.
I love my I love my India.
है ना सोनू?
I love my India.
नब्बाड आहे नब्बाड. पण आता मला अवनी आणि श्रेयस शांत वाटायला लागले अस्मी आणि प्रियांशच्या नखऱ्यांपुढे. खरंच म्हणजे असं वाटतं ती मुलं ही मुलं सहन करणारी आम्ही सहन करू शकत होतो, पण हे पुढचे पार्सल्स आहेत ना ते जास्त भयानक आहेत, है ना?
हा, जाई येते, जाई झोप.
झालं तुझं लिहून? अरे बापरे, सगळी लिस्ट हीच तयार करते. फायनल झालं की घरात या झोपायला. हा सोनू,
पाहुणे
चला आता ह्या भरायच्या आहेत ना पिशवीत.
कुठे गावाचं जाताना वाजायला
ए मी सवाशीन आहे दिवसभर
नाही, हे जेवण झालं ना.
होईपर्यंत होईपर्यंत नाही आई.
हे वगैरे आता हे जर जेवले ना.
अरे मला
ही पण बरी होती, ही पण बरी.
हा, आम्हाला निवडायचे आहेत का
हा.
साड्या? साड्या हे बघ, हा कलर मस्त आहे. अरे बाबू, हा हा बाकी आहे, ह्याला पण होता आता त्याच्यामध्ये. हे बघ, या तिघातली कुठली तरी ही बांधणी, हा ही बघ, ही मस्त आहे.
बघ, हे बघ
ही पण छान आहे.
बाबू, तू पण लहान आहेस, बघ.
हा बघ, हा पण कलर हा पण छान आहे.
ए, मला हा वाला हवाय. मला
आम्हाला साड्या भरायला सांगितल्या आणि आम्ही कुठली छान आहे कुठली छान आहे आणि प्रत्येक साडी बघून अशी छान वाटते, पण फक्त घ्यायची, ब्लाऊज शिवायचा आणि ठेवून द्यायची. मग पुढचा कार्यक्रम येईपर्यंत माप पण चेंज झालेलं असतं आणि आम्हाला साड्या नेसायला आधी वेळच नसतो.
अरे, ह्याच्यात काय ठेवायचं आहे?
ब्लाऊज मला ही वाली हवी आहे.
म्हणजे वाट लावल्याने.
आणि इकडे बघा काय चाललंय.
अरे काय हे?
हे धडाडीचे कार्यकर्ते आनंदी निवास, आनंदी निवासचे.
मग.
अरे बापरे, किती हा उत्साह.
मच्छी मार्केट आहे वाटतं.
आई, मी ही घेते.
तो रडून राहिलाय. आज झालंय तरी काय? ही छान वाटेल ना?
सोबत त्यांना आपली घ्यायला आणि ती.
काय चाललंय दोघींमध्ये?
हा, चालेल चालेल. हा, ही बघ.
ही साडी घे.
अरे ह्याच्यात गजरे पडायला होते ना ह्याच्यावर.
ही साडी घे. आणि प्रिया माझी साडी. प्रियांश ही साडी घाल.
मला नको.
ए, विवानने काय विवानने काय उचललं बघूया.
विवाने पिशवी घेतली आहे. माझी आई कुठली घेईल ती याच्यात भरून वाटायला लागेल. मी निदान लवकर उठून मला जाऊन झोपवेल तरी.